सॉरी बोल.
बघा बघा आता.
नाही, हे सोड सोड सोड, चिमटा नको घेऊ. सोड सोड सोड, चिमटा घेते तू. सोड ना बाबा, चिमटा नको ना घेऊ.
मग आता
सॉरी सॉरी सॉरी, नाही करणार काय. सोड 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 मला, माझं काय सोड सोड ना, चिमटा काय घेतो तू?
सोडा लवकर, सोडा लवकर, सोडा लवकर.
तर मंडळी चालू आहे नुसता साड्यांचाच. 100 साड्या काढल्या तिला आतापर्यंत. हिला साड्या म्हणलं हिला जाम मजा वाटते हिला.
यात पण आई एकाच कुठली वरचा तरी ब्लाऊज शिवा आणि दोन साड्यांवर घाला.
हा हा, तीन साड्या होती.
दोन दोन होते.
नाही, एक चॉकलेट होती.
आणि हिचा ब्लाऊज पीस चांगला आहे.
चांगलं आहे का?
चना बेलवाला
कसा तुला कसा लागतो? घाबरे मी येडा.
पप्पा काय काय काय
पप्पा.
पप्पा दिवपती करतात ना, चना बा चना भेल कोणी म्हणत येडा रे, अक्कल कमी रे.
चणेवाला आला, चणेवाला.
नाही वाजत.
तुला असला काय आला तुला?
बोले एवढा टाइम कोण वाजत नाही ना.
तुला काय घालताय येडे.
आता माझ्या आहे ग पप्पाची.
साड्या दुसरी बायको करू का?
कशाला कशाला?
कशाला सांग मस्त तुला ब्लाऊज शिवाला.
नको माझं. हा, तुम्ही दुसरी बायको केली होती, मला ब्लाऊज शिवाय.
हा तुला शिवून दिला ब्लाऊज, तुला टेन्शनच नाही मग. ब्लाऊज शिवता येते ना तिला, ती तशीच करू आपण.
ही आईची आहे का तुझ्या?
हा का?
हे जे मोठं आहे, मोठं आहे.
होय हा
हो हो हो.
अरे यांच्या तीन यांच्या सेम आहे डायरेक्ट.
चालेल ना, डन का?
पण आमच्या का?
नाही.
छाता छाता नीट पकड़ ना, मैं भीग गया.
पकड़
अरे मैं भीग गया पूरा. हाँ
एक छाता पकड़ते पकड़ते मेरा हाथ दुख गया.
हाँ
छाता पकड़ते पकड़ते मेरा हाथ दुख गया.
हाथ दुख गया तेरा?
हाँ,
कैसा इतने जल्दी हाथ कैसे दुख गया?
छाता पकड़ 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 हिला हिला हिला.
हाँ क्या? अभी थोड़ा कंधे पे, वो कंधे से उतरते हैं क्या?
ना ना बेटा ना, ना बेटा ना.
बहुत दर्द हो रहा है. क्यों रे? Hi everyone, welcome back to another new vlog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये नवीन. चलो मंडळी, आज पावसाचं वातावरण खूपच आहे. 2-3 दिवस मोठा मुसळधार पाऊस पडतोय ना, पूर झाले सगळीकडे, त्यामुळं मी घरी थांबलेलो आहे. सो चलो, आत्ताच जस्ट 11 वाजले ना, 11 वाजता माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मस्त नाश्ता करू आपण. ॲज युजल नाश्ता, भाकरी अँड नॉनव्हेज. सॉरी आज, सॉरी फॉर that, आज चतुर्थी, सॉरी एकादश असल्यामुळे तर आज तरी नॉनव्हेज खातो मी, सॉरी.
उपासा तपासा सगळे सोडून दिल्या आणि
सो मंडळी, आपली डिश चालू आहे आपली. दर
एकादशी आहे म्हणून नवीन कपडे घातलेत आणि चिकन खातात.
नाही नाही, नवीन कपडे नंतर जायचे कर्जतला. तर मंडळी, आपली धर्मपत्नी आता माझं डिश बनवते प्लेट.
असं कर धरमपत्नी
वाव, मस्त चिकन रस्सा. चिकन एवढंच दिलाय तो, काय निवत दाखवलाय का?
आहे ना, शिजतंय शिजतंय शिजतंय.
दिसतंय ना. चलो मंडळी, मस्त भाकर खातो, नाश्ता करतो, मस्त पद्धतशीर नाश्ता आहे घरगुती. चलो मंडळी या. आणि जर आपल्या ब्लॉगला थोडं मस्त प्रेम देता आणि असंच प्रेम देत राहा आणि चांगलं चांगलं होत आहे, नक्कीच अजून चांगलं करण्याचा प्रयत्न नको ना. ती बघ ती काय करते आता. मी भाकर खातो ना.
नको ना बाबड्या, भाकर खाते मी.
मग तोंडाने काय घेणार
तोंडाने तू मला काय करून दे ना. मला पाण्याची पहिले पाण्याची बॉटल घेऊन ये.
या या म्हणजे
नको ना भाग तिला एक दणकवील. सो मंडळी चला आता मस्त भाकर खाऊन घेतो. तुम्ही पण या भाकर खायला. हॅशटॅग गणपती. चलो मस्त हे पाणी घेऊन ये मला. आपला ब्लॉग तसंच कंटिन्यू करा. आज काय काय होणार आहे, कसं काय घडतं नक्कीच बघण्याचा, पूर्णपणे बघण्याचा प्रयत्न करा. सो चलो कंटिन्यू करा, घेतो खाऊन मी. सो ऑइली ऑइली बनवलं आहे मस्त चिकन, एक नंबर चिकन झालं आहे का? साधं केलं पण भारी आलं. नाणीच्या हाताला चव भारी आहे का? मस्त आला चिकन, एक नंबर चिकन झालं आहे का? एकदम सिम्पल झालं का? चलो मस्त खातो. हॅशटॅग हॅशटॅग की बघ तुम्हाला भाकर खाऊ दे ना. काय करते आता? काय येते काय येते? अगं मी भाकर खातो ना. टिकायला होते का? खाऊन घेते मला नंतर कर ना, मस्त कर. चला मंडळी आज जायचं कर्जतला आपल्याला. मी याच्यासाठी परत ब्लॉगमध्ये आलो. व्हिडिओ स्टार्ट केली का चिकन एक नंबर झाला. हॅशटॅग डायरेक्ट साधा सिम्पल आहे पण एक नंबर झाला. 10 ते 15 मिनिटात चिकन केलेलं आहे पण मस्त झालेलं आहे. ही का लाडीगुडी लावते मला माहिती आहे का? ही का लाडीगुडी लावते माहिती आहे का? आता गणपती आलेत ना, तिला साड्या पाहिजेत ना, म्हणून ती लाडीगुडी लावते मला तर. बरं असं आहे काय? थांब थांब, मला भाकर खाऊ का पटकन मी?
मग खा ना.
थांब मी नंतर करतो. काय करते का?
या ना
तर मंडळी आता काहीतरी झालं काहीतरी झालं. हा काय म्हणजे काय प्रकार आहे?
या ना माझ असा हात करा.
आता किती चिकन झालं ते
चप्पल घाला ना मग.
मी तर राहतो म्हणजे हात करून काय होतं?
तुम्ही या ना. हे बघ कसलं उभं राहिलं.
ये भाई तू काय माझ्या बघते ना इकडे नाही शूटिंग करायला
शूटिंग कशाला करायला फक्त तुम्हाला.
मग फोटो काढायचे ना. एक मिनिट. कुत्तों को खाना डाला है और दूसरा कुत्ता किधर है? छोटा वाला. तर चलो बघूया काय बोलते ती, कसं काय चाललं तिचं, काहीतरी आहे तिच्या मनात, ते काहीतरी करू. आता पडशील का आता काय करता?
आता ते बंद करा.
तर गाईस मॅडमची झोप झालेली आता. 5 वाजायला आलेत, 4 वाजून गेलेत. हा किती वाजलेत?
काय सांगितलं? साडे
हमारा डॉगी भी इधर सो गया है. चाव चाव तुझे चाव. हम्म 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 रुक बे रुक बे, नको रे नको, काय करू. नख लावला पाहिजे. ठेव पाय ठेवायचं, पाय ठेवायचं काय.
हा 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 हम्म हम्म आलंच येतोय. चला, कारण लाखा असं खेळायला आहे. मी बसायला बसल ना तिथेच बसलेले असतात कुत्रे आपले. काय 4-5 कुत्रे आहेत सध्या. चला, झालेली झोप सगळ्यांची. 4 वाजायला आले आता. मंडळी तर बघू शकता कोण आले, आमची चू आलेली आहे. काय चू, किती दिवसांनी आली चू ना तू आज?
नाही जा रोज येते.
काय करते दादा? रोज येते. काय करते दादा? काय करते लॅपटॉपवर?
क्या खाऊंगी बेटा,
दिखाव ना, दिखाव ना.
मैं नहीं खाऊंगी.
क्यू क्यू दाखव, दात दाखव तुझे, दाखव ना,
ना ना
दाखव बघ.
ना
नाही काय? बरं ठीक आहे, चलो चलो मंडळी, मस्त झालं जेवण आता, मस्त पद्धतशीर बसलो. हाय मंडळी, तर बघू शकता.
ना
तर मंडळी काय तू काय खाते? क्या खा रही है तू? इधर इधर देख के बोल ना, नहीं तो मोबाइल नहीं दूंगा. बोल इधर इधर, क्या खा रही तू? दिखाओ दिखाओ. पूरा मेल्ट हो गया ना, पूरा मेल्ट हो गया ना.
खाऊंगी. हाँ हाँ
फिर मेरे को नहीं क्या
मिलेगा
नहीं मिलेगा? थोड़ा तो दे दे,
ना ना मिलेगा ना
थोड़ा भी नहीं क्या?
ना ya cepet cepet cepet
हाँ क्या क्या मतलब
चुप चुप चुप
आ गया? बरं, मेरे को एक है और एक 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 ही था क्या?
ना खाता खाता.
हाँ हाँ ना. तर मंडळी बघू शकता मस्त मुसळधार पाऊस पडतोय, जोराचा जोराचा पाऊस आहे, वारा पण आहे. सगळे कपडे पण गेले, छत्री पण गेली, कसला वारा सुटलाय. हे बघ कसली जागा. अभी तू चू को बिस्कुट दे, तेरे को मेरे को नहीं क्या? दाग दिखाओ ना, कौन सा है, कौन सा बिस्किट है वो?
बर्बन बर्बन
बर्बन कौन सा है? बर्मन मेमन उष्टा है, उष्टा.
হবে।
इथं आलोय आपल्या आप्पांच्या दुकानात, ताणाप्पाच्या दुकानात आपले आलोय. हा, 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 बघा खूप दिवसांनी आपल्याला बघायला मिळतील आप्पा. काय आप्पा, बरे आहेत ना?
हा, बरं बरं.
मस्त. तर काय मस्त माहिती आहे का, काय ते खाऊ घ्यायला आलो हिला. तर मंडळ दुकान बघा आपला आप्पांचा, आले खाऊ घ्यायला. काय आप्पा, हिला काय पाहिजे बोला? क्या चाहिए तेरे को? क्या ग? हे नाणी ते कोण नाणी?
क्या चाहिए?
काय नाही, चूल पेटवतोय, चूल पेटवतोय.
हा, काय म्हणते? चूल पेटवते एवढ्या पावसात?
मग
कशी काय आता पावसात?
काय देऊ मग?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, ते पेटून. आपण हिला काय नाही, तिला काय पाहिजे दुसरा बोला.
कॅडबरी. कॅडबरी बघा.
कॅडबरी पाहिजे का? हां, घे, ले चल कॅडबरी ले चलो. एक मिनट, बायको को ये खाना है अभी, बायको बोल रही है ये खाना है मेरे को, सेव खानी है.
मस्त.
हे क्या है आपा? हे सोरड आहेत का आपा हे? तर मंडळी बघू शकता, हे सोरड कोणी कोणी खेळले सांगा मला. म्हणजे असं पैसे भेटतात किती काय, कोणाकोणाला माहित आहेत, कोणाकोणाशी ते सांगा, कमेंट करून नक्की सांगा. ते सोरड कोणाला आवडतात, कोणी कोणी खेळलेत, नंबर लागले का असं. पहिले तर आम्ही घ्यायचो बघा शाळेत असताना. हे बघा मस्त शेव घेतलेली आता. सोनू को शेव चाहिए, शेव बादशाह आहे. तू घेतो सोरड?
नाही.
हा काय रे?
मला एकदा सांगितलं
हा कोण? हे बघ सगळी भारी भारी पोराला बघ सगळी सोरड खेळायला नाही काय?
ना रे.
धरे
काय नाणी काय देते मला? घुगरे आहेत का काय? प्रसाद आहे का?
मग
हे बघ मंडळी, नाणीने दिले तुम्हाला काय? चणे दिले, चणे सगळ्यांना वाटते.
धरे
घे बरोबर, घ्या घ्या. घरचे आहेत का?
धर. हा
चला ठीक आहे,
सांगताना दे दोन.
धर ना.
चलो मंडळी ठीक आहे. आपा काय म्हणतो बाकी पब्लिक ठीक आहे? हा सगळं ठीक आहे ना, व्यवस्थित ना?
ठीक ठीक.
हा चला चला ठीक आहे, ठीक आहे, चला करू द्या.
ठीक आहे रे, समजा.
काय रे, तू बघतो का ना बघत?
आपण दोन बिस्कुट द्या.
बघतो का ना बघत ब्लॉग?
बघतो.
बघतो ना मग?
बघतो.
बघता बघता हे बारीक बारीक पोरांना जाम ब्लॉग. ए पडला आईच्या गावात रे. हा बघतो का? घातला पडला असता ते.
कोणता?
ठीक है चल.
मैं पूरा आ गया.
आ गए कपूर तो अभी किधर है?
वो देख ताला दिखा.
किधर किधर किधर?
वहां पर देख, दिखा वहां पर, ये देख,
हाँ ये देख, ये देख, पूरा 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 आ गया ना. ये अपना रास्ता तक. ये अब ये कितना किसका खेत है?
यो खाना पका.
ताना है क्या? अच्छा अच्छा, बोलो फिर अभी कैसा, अभी किधर जाने का है?
अच्छा मन
अभी किधर जाने का है?
बड़ा पाव लेने, बड़ा पाव लेने.
हाँ वड़ा पाव तू खाती है क्या?
आ तो दो.
कितनी कितना खाती है? हाँ खाली दो ही, बस इतना ही?
तुम पांच खाते होगे इसलिए पेट फूल गया. <laughs>
<laughs> मैं पाँच खाता हूँ क्या? तेरे को क्या खाऊ लिए?
क्या बजी दूसरा
और दूसरा?
दूसरा क्या लिया?
नहीं लिया दूसरा, दूसरा नहीं लिया।
हाँ, दूसरा नहीं लिया?
हाँ।
अच्छा, अभी किधर जाने का? अपने घर है, तुम्हारे घर किधर?
चलो घर, घर चलो।
बोल, बाकी क्या बोलते हैं? आज बहुत बारिश है ना? आप सॉरी, आज बारिश बहुत है ना आज?
हाँ आज बारिश है ना, तो करीब मौसम सुखा चुका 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 मौसम, मौसम मतलब ना बारिश नहीं आएगी कल।
हाँ हाँ, क्या है मतलब? मतलब क्या? हाँ, बारिश है क्या आज? तू स्कूल नहीं गई आज?
स्कूल वाले ने छुट्टी दी दी।
आज क्यों छुट्टी क्यों?
डूब गई शाला।
शाला डूब गई क्या? <laughs> हाँ, तुम्हारी स्कूल किधर है? शाला किधर है? कर्जत में? वो डूब गई क्या आज?
हाँ।
तू इधर उतरती है क्या? नहीं ना, इधर उतरती है नहीं ना?
हाँ हाँ तो अबे पकड़ ली हूँ मैं।
छाता छाता नहीं पकड़ना, मैं भीग गया। अरे मैं भीग गया पूरा। हाँ
एक छाता पकड़ते पकड़ते मेरा हाथ दुख गया।
हाँ,
छाता पकड़ते पकड़ते मेरा हाथ दुख गया।
हाथ दुख गया तेरा?
हाँ
कैसा इतना जल्दी हाथ कैसे दुख गया?
छाता पकड़ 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 हिला हिला हिला।
हाँ क्या? अभी थोड़ा कंधे पे, वो कंधे से उतरते हैं क्या?
ना ना बेटा ना, ना बेटा ना, ना बेटा ना, मैं बारिश भीग जाएगा ना मोबाइल।
बहुत दर्द हो रहा है। क्यों रे? हाँ नहीं क्या? हाँ ना, भीग गया पूरा मोबाइल भीगता है देख बारिश में। कुछ कुछ बंद।
हाँ उसको नाले में फेंक दे।
हाँ क्या? कुछ कुछ बंदोबस्त करो, कुछ बंदोबस्त करो, भीगता है पूरा।
हाँ फेंक दे। हाँ ये
ऐसा करता है क्या?
<laughs>
हाँ? <laughs>
आती हूँ घर छोड़ दे, चल घर छोड़ दे, चल ना घर छोड़,
नहीं नहीं रे बाबा, अभी कैसा जाएगी तू?
चल ना पीछे ना, छोड़ना आना पड़ेगा।
नहीं ना, ये खाऊ कौन खाएगा फिर? नहीं नहीं, तू जा, तू अकेली जा।
अखर जाऊंगी मैं अकेले। पीछे पीछे
चलो मंडली, पूरा पानी देखो, पूरा गया, पूरा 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 गया इधर घर पे इधर ये देखो ना, पूरा पूरा गया ना, पूरा नाला भरा है अपना।
पूरा पूरा। ये देख यहाँ पर दिखा, पूरा आ गया। और देख वहां पर नदी।
नदी है ना पूरा। चलो ठीक है, आज क्या बारिश बहुत है आज। चलो ठीक है मंडली, पापा का कहना जब मैं नहीं जाओ देना, रहने दो ना, रहने दो ना, कुछ नहीं, एक बाइट थोड़ा, एक बाइट दे दो मेरे को बस, लोगों को समझ में आएगा मैं ही खाता हूँ क्या तुम खाते हो, कौन कौन खाता है।
दातांग दातांग।
एक बाइट दे दो मेरे को बस, हाथ निकालो ना, हाथ निकालो, एक बाइट दे दो ना। पापा शर्माते, बाइट नहीं देते। वो बोलते उस दिन मैंने शेंगा लाया था ना, भुईमुग का शेंगा, तो वो बोलते तूने अकेला खाया, किसी किसी को दिया नहीं। लेकिन मैंने थोड़ा ही खाया था, सबको दिया था, किसी ने खाया मेरे को पता नहीं, लेकिन मेरे आंग पे आते सब। चलो जाने दो, कोई आया है, चलो ठीक है।
मंडळी बघू शकता काय चाललंय इकडेशी आता. तर इकडेशी सो मंडळी बघू शकता, तीन साड्या घेतल्यात ना, तीन सेम कोणाला तीन?
इकडशी नाही. मला एक, आई नाही आणि
हां हां.
नाही, नानीला घेतलेली याच्यातली सेम.
आता ही एक आई ना, ही एक मला, ही एक त्यांना.
नाही, सेम आहे नानीला.
भाईच्या मम्मीला.
हा, त्यांना पण घेतले.
त्यांना आधीच घेतलेले आहेत दोघींनी असं.
फिर किसको एक, किसको तीन, किसको?
अरे अंधपशे आल्या त्या.
एक अंधपच्या आईला, त्या बघ, एक अंधपच्या आईला, एक मला, एक त्यांना.
तो भाईच्या मम्मीला.
त्यांना घेतलेली आहे तरी.
नानीला आणि आईला पहिलेच काही घेतलेले आहेत.
हां हां,
हा, आणि आता तीन तिघींना आणल्यात त्या ताई.
अच्छा.
तुम्हाला जेवायला न्यायचं होतं ना, ते साड्या आहेत.
मारा आताची तिकडे जेवायला नेतो बरं.
हा. हा, त्या साड्या आहेत.
मला काय नाही का? मेरे को कुछ नहीं क्या?
हा, तुला घेतलाय ना ब्लाऊज पीस?
मेरे को कुछ नहीं
<laughs> शर्ट पीस बोलत आहे का मला?
अरे सॉरी, शर्ट पीस.
ऐसा है क्या? ऐसा है क्या? तो चलो, तेरे को क्या ले आए देख मैंने.
भिजलत ते सगळं.
क्या?
मंचुरियन.
पकोडे.
पकौड़े मंचूरियन तेरे लिए.
भिजलत सगळं बघा.
चलो फिर से तलते हैं उसको, फ्राई करते हैं तेल में. चलो ठीक है.
थांबा, तुम्हाला होडी बनवते.
अभी देखो मंडली क्या बनाती है, होड़ी बनाती है. तेरे को आती है होड़ी? हाँ, प्रयत्न करते क्या?
नाही, प्रयत्न करते.
चलो ठीक है, प्रयत्न करो. ये क्या लगाया हो?
मग.
अरे तू सोमवार मंगळवार करते, पण तुझं आरीवर्क करून होतील का?
नख.
हा ना.
रात भर जागना पड़ेगा अभी आरी वर्क के लिए. अभी क्या बनाया हो? ऐसा कैसा होड़ी ऐसे नहीं बनाती.
हा, इथे बनवते.
हाँ ना.
तुम्ही काय हाना बोलता, ते फोनवर बोलता.
वो देखते हैं अभी ये क्या होड़ी ऐसी नहीं रहती भाई. ये नांगर होड़ी बनाओ ना, नांगर होड़ी पता है क्या?
नांगर होडी नाही.
हाँ.
नांगर होडी पाण्यात चालेल का?
चालेल.
एवढं पाणी आहे का इथं?
ये कैसी टोपी बनाई तूने भाई, बंदरिया टोपी. मैंने क्या लाया मेरे को आज अक्षय को मैंने?
माहिती आहे, मच्छी आणली होती, बघितली?
मच्छी और अंडी भी है.
कुठल्या तिथं?
कितना फुटा?
दो एक.
ओ my God, बनाए रे भाई, एक नंबर बनाए.
शिवला नेलती काय?
नहीं.
हा.
नहीं, चौको नहीं, अकेला.
हो हो ताई, एका ब्लाऊजचे 500 रुपये वरच्या.
हा का?
मग तू घे ना मग 500 रुपये.
मग.
500 रुपये कुठं, 300 एक ठीक आहे.
कोण?
500 रुपये.
मग मग बरोबर.
500 रुपये, चलो ठीक है ना. ओ my God, देखो होड़ी भाई, भाई बनाया भाई, होड़ी बनाई भाई, फिर से दिखाओ. ओ my God, इतनी कलाकारी है तू.
हा,
हाँ.
अरे काला डुलतात छान.
<laughs> डुलते थी.
500 रुपये काय एवढं?
हा ना, वर्क तर आपण करून द्यायचं आहे.
चलो ठीक है मंडल, चलो खाना खाते हैं, बनाते चलो.
आई बनवतात मच्छी.
बनाते ना, ठीक है वही मैं.
मला सांगा 500 रुपये.
दादा बंद.
मला
मंडळी बघा, साडी बघतोय.
फुलं आहेत.
चला बघू, मस्त साड्यांचं दुकान टाकलं आम्ही तशी.
एक मॅच, एक मॅच.
ए सोनू,
हा.
हा, बरोबर आहे थोडं.
सोनू, दुसरी बायको करू का एक?
नाही, या इथं टिके आहेत, तिथं
क्या?
एक फुल आहे,
फुलं आहे.
जाऊ दे आम्हाला.
एक हे आहे.
लाडातली.
हे असे लांब आहेत माझ्या गोल आहेत.
हे दुसरी बायको करू का एक?
त्यांचं पण असंच आहे.
अजून करा दोन तीन.
कशाला दोन तीन कशाला?
त्यांचं पण असंच, त्यांचं पण असंच.
एक जेवण बनवायला, एक
असं आहे का?
तुमच्या दोघींचं सेम होतील, आमच्या दोघींचं सेम
ब्लाऊज शिवायला, एक कुत्र्यांना जेवण टाक.
आणि किती आल्या मग?
होतील.
हा, मग बरोबर होतील ना मग.
करा चार पाच, किती पाहिजे तेवढ्या करा.
हे तुझ्या आईची आहे काय?
हा,
हा,
हे नाही, हे सारखं आहे.
किती
अरे
करा चार पाच.
ती कशा कशा कशाला?
सगळं सेम आहे, फक्त डिझाईन बारके आहेत.
हा,
जेवण बनवायला, ब्लाऊज शिवायला, कुत्र्यांना जेवायला टाकायला, अजून कशाला पाहिजे तेवढं.
हे साड्या घे.
हा,
हा, मस्त ग.
तर मंडळी हे बघा, थांब, ती बॅटरी दाब, ती बॅटरी इकडे दाब.
थांब थांब असं नको. हा. अरे सारख्या लाव.
तर मंडळी बघू शकता, या सगळ्या साड्या सगळ्यांना मॅचिंग मॅचिंग आल्या, चौघींना चार चार साड्या. तर बालाच्या सासरवडीच्या आणल्यात, सासूबाईंनी घेतल्यात बालाच्या, सगळ्यांना सेम सेम साड्या घेतल्यात गणपतींना. चलो मंडळी, ऐक ना, हय तेवढ्या साड्या दुसरी बायको करू का?
कशाला?
कशाला सांग मस्त, तुला ब्लाऊज शिवाला.
कशाला? नको माझं. हा, तुम्ही दुसरी बायको केल्या होती, मला ब्लाऊज शिवायला.
हा, तुला शिवून दिल ना ब्लाऊज, तुला टेन्शनच नाही मग. ब्लाऊज शिवता येते ना तिला, ते तशीच करू आपण.
ही आईची आहे का तुझ्या?
हा का?
हे जे मोठं आहे, मोठं आहे.
होय, हा
हो हो हो
अरे यांच्या तीन यांच्या सेम आहे डायरेक्ट.
चालेल ना, डन का?
पण आमच्या का त्यांच्या?
नाही, या तीन यांच्या ना काकीच्या तुझ्या सेम आहे,
चला होऊ दे, चालू दे यांचा, बसतो आम्ही
हा.
असा आहे विषय.
बघतो.
हे कोण?
तर मंडळी चालू आहे नुसतं साड्यांचाच, 100 साड्या काढल्या तिला आतापर्यंत. हिला साड्या म्हटलं, हिला जाम मजा वाटते हिला.
यात पण आई एकाच कुठली वरचा तरी ब्लाऊज शिवा आणि दोन साड्यांवर घाला.
हा हा, तीन साड्या होती नाही, एक चॉकलेटी होती.
दोन दोन होते आणि हिचा ब्लाऊज पीस चांगला आहे.
कोण आलाय चना बेलवाला?
चांगलं आहे का? कसा तुला कसा लागतो? घबरे मी येडा.
पप्पा.
पप्पा.
काय काय काय?
नाव सांगतो.
पप्पा दिवपती करतात ना, चना बा चना भेल कोणी म्हणत येडा, ते अक्कल कमी रे.
चणेवाला आला, चणेवाला.
नाही मला
तुला असला काय आला तुला?
बोले एवढा टाइम कोण वाजत नाही ना.
तुला काय घालताय येडे?
अरे मजा आहे का पप्पा दिवाबत्ती करतात तरी मुद्दाम बोल.
मस्त आहे ना साडी. चला मंडळी, हे साड्या भारी आहेत.
मस्त आहे बघ ना, साडी बघ ना.
शिवा.
ए आपण कधी मला घ्याल साड्या घ्यायला असं गणपतीना?
मी आणलं नाही काय तिघे ना आता.
मी आणेल ना,
हा, तुम्ही आणलाय.
भाऊ, आई ना मला शिवा सगळ्या एक एक दिवस नाही तर होत.
नको एवढ्या भारी कुठं
शिवला आणि मी दिल पैसे ब्लाऊजला.
पप्पा शिवणार आहेत, पप्पांना द्या शिलाई.
नाही नाही, या दोघींच्या भारीच दिल ना बाप्पा. मग
कसंच कसंच नाही का तू?
भारी शिवतात ना.
मग
पण पप्पा कटोरी शिवतात ना.
मंडळी आता काय खाते तू आता या टायमाला?
काय
कॅडबरी तेव्हाची पाहिजे.
कधीची बंद झाले.
दे दो. क्या खा रहे तू अभी? कैसा है? कौन सा फ्लेवर है? लिम का, लिमकोट्स का, लिम का लींबूचा है का?
काय आई?
क्या है बढ़िया. ऐसा ऐसा क्यों करे तू?
कोणता वारका का?
सुकून है क्या?
कधी आणलाय तो?
कुठे ठेवला?
आणला.
ये लाइट आ गई, चलो लाइट आ गई. क्या लेके आए नानी? हाँ जे देख, पंढरपूर से क्या लाए, लेके आए लाला पोलपट. कुणी आणलं?
मी.
काजलने आणलं का? तर मंडळी मस्त आणलेलं आहे छोटं छोटं. कशासाठी? शायनिंगसाठी काय?
नाही, तिथं शोकेस मध्ये ठेवून द्यायचा टीव्हीच्या वरती.
शोकेसमध्ये ठेवून द्या म्हणजे. चलो आता मस्त आता जेवण घेऊ आपण. आज मस्त मच्छी आणलेली आहे. फ्राय पण 7 वाजले, सव्वा सात झाले.
किती वाजलं?
मस्त मस्त फ्रायला मच्छी आणलेली आहे आणि मस्त त्याचं करी पण करायचं आहे आणि अंडी पण आणलेले आहेत. चलो मंचुरियन पण आणलं तिला.
पाण्यात भिजलेलं.
पाण्यात भिजलं,
हा ना, लोक लोक तेलातलं आणतात, ते पाण्यातलं आणलं.
पावसामध्ये आलो मग भिजले असेल ते, ऐसं आहे ना बाई. चलो मंडळी मस्त आता जाऊ खाऊन घेऊ जेवू. नाणी भाकर टाकते का?
हे आई जेवायला चाललं.
चल कर, चल कर, चल तू चल ना बाई, तू कर, चल ना.
थांबा ना.
ऐसा ऐसा करू हां
ही आई काय केलता माहितीये का? भाऊन पण पाठवलेलं.
काय
हे बस साड्याला तू 950 रुपयाला.
थांबा, फोनवर बोलू दे.
ए मला साड्या घे ना, घे ना, डेमो घे ना,
हे बघू मला.
पाच डेमो येतात तरी डेली.
दाखव घे आमच्या
एक दिवस असं नाही चुकत.
तिकडं तिकडं जरा लांब.
चली आता बघू आपण आता बायकोसाठी स्पेशल साड्या आपल्या दुकानातून डेमो सेंड केल्यात. कुठली कुठली साडी हवी आहे ती.
सगळे डाउनलोड करू का?
हां कर कर. चला बघूया आता. घ्या डेलीच्या वापरायच्या तेव्हा.
अच्छा.
हे प्रिंटेड ना अशा तुम्हाला दाखवतो. पण त्याला सांगलं की चार साईडला काढून दिलं की साड्या.
हे या बाई, या साड्या मस्त आहेत.
नको दाखवतो ना, दाखव दाखव.
याच मी बोलत होते आल्यात. कितीला आहेत बघ.
ते पैसे नको बघू, साडी आवडली का सांगते, किंमती नाही बघायचं,
पण तिथं पैसे नाही.
नाही, सगळ्यांच्या नाही पैसे टाकत.
पैसे बघूच नको. ग्रुप आहे का तो? ग्रुप आहे का?
नाही, चेतन पाठवतो आपला दुकानवाला.
हो समजलं मला. ग्रुपला असत का नाही? असं नको, चांगल्या बोल ना, त्याला बोल ना, पैठणी टाक ना अशा चांगल्या फेस्टिवलच्या.
इकडे.
पैठणी कुठे घ्यायची?
त्याला बोल चांगलं चाल, चल लगेच लगेच चल, डेमो लगेच कर, लगेच बुक करून ठेव, लगेच जायला पण आणणार लगेच.
मागवा भाऊ फोटो.
चला म्हणजे लगेच चालू आहे आता. त्याला बोल मस्त चांगल्या साड्या पाठव चार, आणि हे पण पाठवा का काय माहिती का, चांगले पैठणी टाईपचे पाठवा ना डेमो, लगेच सेंड कर. चल चालेल मग पैठणी गणपती ना नको का तुला पैठणी?
हॅलो, कुठे आहेत?
चालेल कॉल. चला फुकूबाई इथं बसले का आता? रडते का तू? रडायला तुला आलाय? काय पाहिजे सांग तुला, काय पाहिजे? बघू दे, रडते का? हो रे रडते बघ, रडते बघ. आईस्क्रीम पाहिजे तुला? नको ना आईस्क्रीम, एवढ्या पाण्यापावसात नको ना ग, पाऊस पडते ना ग. काय ग, क्या बोल रही है तू?
बोल नाही का?
बोलो बोलो, क्या तेरे को क्या चाहिए?
Ice cream पाहिजे.
ice cream नहीं, Not good for health.
पाहिजे
हा आईस्क्रीम नाही खायची तू, आईस्क्रीम खायचं नाही.
पाहिजे मला. अहो दुखतंय ना.
बोल नाही खाणार, बोल नाही खाणार, बोल नाही खाणार, बोल.
नाही खाणार. नाही खाणार. आई यांना सांगा.
जा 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 ना आई.
काय बघू नको. बोल सॉरी, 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 बोल बोल सॉरी.
काय संबंध? आई. आई आहे बघा. मी काय केलाच नाही तर मी कशाला बोलू?
बरं, ऐसा आहे क्या?
हा मग.
<laughs> सॉरी बोल.
बघा बघा आता.
नाही, ए सोड सोड सोड, चिमटा नको घेऊ. सोड सोड सोड, चिमटा घेते तू. सोड ना बाबा, चिमटा नको ना घेऊ.
मग बसा.
सॉरी सॉरी सॉरी, नाही करणार काय. सोड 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 मला, माझं केस सोड.
सोडा लवकर, सोडा सोडा लवकर.
सोड ना, चिमटा काय घेतो तू?
मग बसा ना.
येडी. चल जा तिकडे बस जा.